नमस्कार, Madhuban Gardenमध्ये आपलं स्वागत. मंडळी, उन्हाळा तर चालू झाला. Fan, cooler, cold drinks, ice cream, आंबे, हे ते आणि बरंच काही आणि बरंच काही. यात माठातलं वाळ्याचं थंडगार पाणी सगळ्यात पहिले बरं का. वाळा माहिती आहे ना, एक सुगंधी वनस्पती जिच्या मुळ्या उन्हाळ्यात माठातल्या थंडगार पाण्यात टाकतात. आहा हा, मस्त सुगंधित वाळ्याचं पाणी. आणि तो वाळा घरच्या बागेतील असेल तर अजूनच आल्हाददायक. मंडळी, तुम्हाला आठवत असेल की 8-10 महिन्यापूर्वी मी कुंडीमध्ये वाळा लावण्याची सोपी ट्रिक सांगितली होती. वाळ्याच्या मुळ्या काढणं सोपं व्हावं यासाठी वाळा प्लास्टिक बरणीमध्ये लावण्याची आयडिया होती. पाहिला नसेल तो व्हिडिओ तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, बघू शकता. तुम्ही बघू शकता की आता 8-10 महिन्यानंतर याच्या मुळ्या भरपूर वाढल्या आहेत. मी आज या मुळ्या काढणार आहे, म्हटलं तुम्हालाही त्यात सहभागी करून घ्यावं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती करते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणखी एक छोटीशी विनंती आहे बरं का, उन्हाळा आहे तर एक कराल का, तुमच्या अंगणात टेरेसवर पक्ष्यांसाठी थोडं पाणी भरून ठेवाल का? म्हणजे ठेवाच. तसंच झाडावर सुद्धा पाणी मारा, त्यावरून पडणारे छोटे छोटे थेंबसुद्धा पक्ष्यांची तहान भागवण्यासाठी पुरेसे असतात. धन्यवाद. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. 10 महिन्यापूर्वी 2 बरण्या आणि एका कुंडीत वाळा लावला होता. आवश्यक ते ऊन आणि पाणी मिळाल्यानं तो छान वाढत होता. रोप लावल्यापासून 4च महिन्यात उंची जवळपास 5-6 फुटापर्यंत वाढली आणि त्याला साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये असे तुरे येऊन फुले लागली. ही फुले ब्राउनिश पर्पल कलरची होती. तुरे आले म्हणजे झाडाची वाढ ठीकठाक होत होती. 8-10 महिन्यानंतर वरची पाने वाळू लागली आहेत आणि कुंडी पारदर्शक असल्यामुळं मुळ्यासुद्धा वाढल्याचे दिसत आहे. त्यामुळे आता या मुळ्या काढायचं ठरवलं आहे. त्याची सुरुवात म्हणून 8 दिवसापूर्वी झाडाचं पाणी तोडलं, पाणी दिलं नाही, माती पूर्ण कोरडी होऊ दिली. तुम्ही बघू शकता की माती अगदी सुटसुटीत झाली आहे. आता बुंध्यापासून 1 फूटभर शिल्लक ठेवून ही वाढलेली पाने काढून टाकूया. मुळ्या जाम घट्ट होऊन बसल्या आहेत. झाकण थोडंसं ठोकून फोडूनच काढावं लागेल असं दिसतंय. निघालं एकदाचं.
वा, बऱ्यापैकी दिसत आहेत मुळ्या. आता शक्य तितकी माती आधी खुरप्याने आणि नंतर हलके हलके आपटून काढूया. येस, आता हा वाळ्याचा गट्टू एकदम पोकळ झाला आहे आणि आकार बघा किती छान आला आहे. दुसऱ्या बरणीतला वाळाही अशाच पद्धतीनं काढून घेतला. यातल्या मातीचा कण आणि कण निघाला पाहिजे. स्वच्छ पाण्याने भरपूर वेळ धुवून घेऊया आणि पाण्यात तसंच 1-2 तासासाठी ठेवून देऊया. आता बऱ्यापैकी माती निघाली आहे. मी वाळ्याच्या फक्त 1-2 स्लिप्स लावल्या होत्या, पण गवती चहासारखं एकाला लागून एक किती वाढलं आहे बघा. त्या स्लिप्स आता वेगळ्या करून घेऊया आणि रोपे बनवूया. कात्रीने आधी मुळ्या कट करून घेऊया. आहा, किती छान सुगंध येतोय. व्हिडिओमधून हा सुगंधही पाठवता आला असता तर किती बरं होतं. तर 2 कुंड्यांमधून आपल्याला एवढा वाळा मिळाला आहे. अजून एक कुंडी बाकी आहे, ती नंतर बघू. काम करता करता संध्याकाळ झाली, त्यामुळं हा वाळा असाच आणून टेबलवर ठेवला. खोटं नाही सांगत, अगदी संपूर्ण किचनभर नका म्हणू, पण वाळ्याच्या जवळपास इतका मंद आल्हाददायक आणि म्हणू शकता की ताजगीभरा सुगंध होता ना, की बस, हे जे समाधान आहे ते जगात भारी. दुसऱ्या दिवशी या मुळ्या आणखी एकदा धुवून सावलीत वाळवल्या आणि छोट्या छोट्या जुड्या बांधल्या. झाला तयार घरचा वाळा. आता या वाळ्याने उन्हाळा सुसह्य होईल हे नक्की. पण एकट्यानेच हा आनंद घेण्यात काय मज्जा. जवळचे नातलग आणि प्रियजनांना एक एक जुडी दिली. आनंद द्यावा, आनंद घ्यावा, नाही का? वाळ्याच्या ज्या स्लिप्स होत्या त्या पाण्यात ठेवल्या होत्या, त्याची रोपे तयार करून ठेवते. माती आणि खताचं मिश्रण घेऊन पिशव्या भरल्या आणि एक एक स्लिप दिली खोचून. कमीत कमी 10-15 तरी रोपे तयार होतील. तसंच मला पुढच्या वर्षी पुन्हा घरचा वाळा मिळावा म्हणून 1-2 मोठ्या कुंड्यांमध्ये लावून ठेवते. आणि एक वेगळा प्रयोग म्हणून फक्त पालापाचोळ्यात सुद्धा एक रोप लावला आहे. बघूया कसा येतो.
तर मंडळी, वाळ्याची ही कहाणी सुफळ संपूर्ण झाली. माझ्या दोन्ही व्हिडिओंमधून रोप लावण्यापासून ते वाळा मिळेपर्यंतची माहिती कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.